नमस्कार मित्रांनो, सरकार मराठा आरक्षण दडपण्याचा प्रयत्न करतंय का? कारण आत्तापर्यंतच्या लक्षणावरून तर येतंय की मराठा आरक्षणाला दडपण्याचा सरकार शंभर टक्के प्रयत्न करतंय. कारण तुम्ही आत्तापर्यंतचा अभ्यास करा, पहिलं उपोषण हे मनोज जरांगे पाटलांनी सतरा दिवस केलं. त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री स्वतः येऊन तिथे त्यांनी शब्द दिला की मी मराठ्याला आरक्षण द्यायला ठाम आहे आणि सकारात्मक आहे, आरक्षण शंभर टक्के देणार. मग मला सांगा, त्यावेळेस चाळीस दिवसाचा वेळ सरकारने घेतला, मग त्यांनी चाळीस दिवसात काय केलं? कुणबीचे पुरावे शोधण्यासाठी समिती स्थापन झाली, पुर-, पुरावेही सापडले. मग पुराव्याचा आधार घेऊन मराठा आरक्षण द्यायला काय हरकत होती? मग चाळीस दिवस पुन्हा तसेच घालवले. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी ते चाळीस दिवस संपल्याच्या नंतर परत उपोषण चालू केलं. ते उपोषण नऊ दिवस चाललं. मराठा समाज हा शांतताप्रिय आहे, मग तुम्ही मराठा समाजाची परीक्षा घेताय का? मग मराठा समाज तुम्हाला असं वाटतंय आता की आपण तारीख लांबवत जाऊ आणि मराठा समाज शांत होईल, कुठंतरी आंदोलन निवळल, की मराठा आरक्षण हे पूर्ण आरक्षण भेटल्याशिवाय निवळणार नाही. कारण मराठा समाज हा खूप दिवसेचा भाजलेला आहे, तडपत आहे, कारण आरक्षणाशिवाय काहीच नाही हे मराठा समाजाच्या लक्षात आलेलं आहे. कारण शिक्षणामध्ये मराठा समाज इतका मागं पडत चाललेला आहे. मग मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज कसा थांबेल? आणि मनोज जरांगे पाटलांनी पूर्ण महाराष्ट्र ढवळून काढलाय. प्रत्येक गरीबातला गरीब, श्रीमंतातला श्रीमंत मराठा माणूस हा जागा झालाय. प्रत्येकाला कळतंय आरक्षण काय आहे आणि आरक्षण घेण्यासाठी करायचंय काय, हे मनोज जरांगे पाटलांनी प्रत्येक माणसाच्या डोक्यात असं भिन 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 भिनवलंय. त्यामुळे मराठा समाज कोणताही उद्रेक करणार नाही. शासन सध्या काय करायले, मुंबईला येऊ नये म्हणून, ट्रॅक्टर आणू नये म्हणून नोटिसा दिल्यात किंवा ट्रॅक्टर आणताना तुमच्यावर गुन्हे दाखल होतील, भानगडी होत्याल. पण तुम्हाला सांगतो, शासनानं सांगितलंय की ट्रॅक्टर हे शेतीसाठी उपयोगी आहे. ठीक आहे, आम्ही मानतो ते शेतीसाठीच उपयोगी आहे, पण शेतकरी स्वतःचा शेतीमाल ट्रॅक्टरमध्ये तर मुंबईला आणू शकतो विकायला, कारण त्याला तर काही अडचण नाही. नुसतं ट्रॅक्टर आंदोलनासाठी नाही आणणार, पण ट्रॅक्टरमध्ये शेतमाल विकायला मुंबईमध्ये आणू शकतो आणि तो शेतमाल विकण्यासाठी दहा पाच माणसं तर ट्रॅक्टरमध्ये आणावेच लागतील, कारण आता मुंबई खूप मोठी आहे, ट्रॅक्टरमध्ये भरपूर माल येणार आहे. मग तो शेतमाल जर विकायचा तर मुंबईमध्ये सहज त्या ट्रॅक्टरमध्ये दहा वीस माणसं लागणार आहेत, कारण तो माल विकायचा म्हणल्यावर शेतकऱ्याचा माल विकायला तर काहीच अडचण नाही, कारण शासनच म्हणतंय की शेतकरी ते ग्राहक, मग आम्ही ग्राहकाला स्वस्तात माल देण्यासाठी मुंबईला नक्कीच येऊ शकतो आमचा शेतमाल घेऊन, याला तर तुम्ही अडवू शकत नाहीत. हा आंदोलन दडपण्याचा कार्यक्रम लावला असेल तर हे मला तरी वाटतं एकदम चुकीचं आहे, कारण मराठ्यांनी कुठेही उद्रेक केलेला नाही, शांतताप्रिय आहे. नऊ दिवसाचं उपोषण संपल्यावर दोन न्यायाधीश आले, शासनाची समिती आली, त्या समितीनेही पुन्हा काही मुद्दे लिहून घेतले किंवा आरक्षण कसं पाहिजे, काय पाहिजे, आम्हाला एवढ्या एवढ्या दिवसाचा वेळ द्या. चोवीस डिसेंबरचा तुम्ही वेळ घेतला तरी बी मराठा समाज एकदम शांततेत आंदोलन करत होता. प्रत्येक सभेला भव्य अशी लाखोंची गर्दी जमत होती आणि आंदोलन चालू होतं. आणि तो चाळीस दिवसाचा वेळ संपत यायला आणि कुठेतरी मी तुम्ही शा सोशल मीडियामध्ये म्हणा, व्हॉट्सअप, फेसबुकवर पाहून की मराठा समाज हा ट्रॅक्टर घेऊन आंदोलन करणार आहे मुंबईत, मुंबई जाम करेल, मुंबईत घाण होईल, ह्या अनुषंगानं जर आड आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत असाल तर ते कधीही शक्य नाही. कारण मराठा समाज जरी आंदोलन करायला मुंबईला आला तर कोणत्याही प्रकारचं काही जाळपोळ करणार नाही, कुठं काही दंगामस्ती करणार नाही, आंदोलन हे शांततेमध्ये करणार आहे. आणि तुम्ही ट्रॅक्टरवाल्याला नोटिसा देऊन दडपण्याचा प्रयत्न करीत असाल तर ट्रॅक्टरमध्ये आम्ही शेतमाल तर विकायला आणू शकतो, मग आम्ही शेतमाल घेऊन येऊ मुंबईमध्ये. आणि आंदोलनाची अशी काही मनोज जरांगे पाटलांनी कोणतीही मुंबईला येण्याची अधिकृत घोषणाही केलेली नव्हती किंवा कोणती कुठेही निवेदन दिलेलं नव्हतं की बाबा आम्ही मुंबईला आंदोलन करायला यायलो म्हणून. मग तुम्ही अगोदरच नोटिसा काढून दडपण्याचा कसा काय प्रयत्न करू शकता? मग तुम्ही हा मुद्दा मराठा समाजाला डावलण्याचा प्रयत्न चाललाय का? पण असं कधीही शक्य नाही. सरकारने दडपशाही कधीही करू नये. लोकशाही मार्गाने आंदोलन चालू आहे. लोकशाही मार्गाने सरकारने या समाजाला उत्तरं दिली पाहिजेत, समाजाला सोबत विचारणा करून पुढं जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तसं तुम्ही थोडाफार करीत आहात, मंत्रिमंडळ तुमचं इथं पाठवता, चौकशा करता, मनोज जरांगे पाटलासोबत चर्चा करता आणि तिकडं जाऊन पुन्हा काहीतरी वेगळाच. कारण तुम्हीही लक्षात घेतलं पाहिजे की पुढं निवडणुका आहेत आणि तुम्हाला जर पुन्हा सरकारमध्ये यायचं असेल तर समाजाला सोबत घेऊन चालावं लागेल. त्यावेळेस कुठंतरी तुम्ही सरकारमध्ये परत येण्याचा प्रयत्न करू शकता. नसता सरकार ठेवायचं का नाही हे पण समाजाच्या हातात आहे. म्हणून मित्रांनो, सरकार हे दडपण्याचा प्रयत्न करीत आहे, पण आंदोलन हे आपलं शांततेत असलं पाहिजे. आंदोलनाला कोणतंही गालबोट लागता कामा नये आणि मनोज जरांगे पाटील म्हणतील त्याच मार्गाने आंदोलन करायचं आहे, कुठेही अतिरेक होऊ द्यायचा नाही. मनोज जरांगे म्हणतील ती फक्त दिशा ध्यानात ठेवायची, कारण मनोज जरांगे पाटलांनी खूप यावर अभ्यास केलेला आहे की हे आंदोलन आपल्याला टिकवायचं आहे कसं. शासन तर दडपण्याचा कोणत्याही मार्गाने प्रयत्न करत आहे. शासनाला हेही वाटत असेल की मराठा समाजाने उद्रेक केला पाहिजे, म्हणजे यांना आपल्याला गुन्हे दाखल करता येईल, अटक करता येईल. पण मराठा समाजाने जसं आत्तापर्यंत शांततेत केलंय तसंच यापुढे आपल्याला आंदोलन शांततेत करायचंय. पुढे आता जी काही दिशा ठरेल त्या दिशेच्या मार्गानं आपल्याला मनोज जरांगे पाटील म्हणतील त्याच रस्त्यानं चालायचंय. आणि मित्रांनो, आपल्याला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर बांधवांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.